सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे सत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुननं आता निर्णय घेतला की निकीला देसाई इंडस्ट्रीजची पहिली महिला असलेली सी ई ओ बनवायची आणि आता हे सुद्धा एक रेकॉर्ड बनणार होतं आणि निकीला त्याचा जास्त हव्यास होता. तन्वीला अर्जुनचा हा निर्णय आवडला नाही. दोघांमध्ये थोडं भांडण झालं. अर्जुन त्याच्या मतावर ठाम होता आणि आर्यनची, आपली आणि आपल्या कंपनीची इज्जत वाचवण्यासाठी मला हेच केलं पाहिजे तनू, असं तो म्हणाला आणि चिडून ऑफिसला गेला. आता तो गाडीमध्ये असतानाच तन्वीनं त्याला फोन केला आणि म्हणाली, अर्जुन, तुला याच पद्धतीनं तिच्यासमोर शरणागती पत्करून जर हे प्रकरण सॉल्व्ह करायचं असेल तर तू यात पडू नको. Let me handle this matter. हे प्रकरण मी हँडल करते, पण तिची एकही कंडिशन मान्य करण्याची गरज मला वाटत नाही. आणि अर्जुन म्हणाला, तनू, ट्राय टू अंडरस्टँड. तुला काय वाटतं, मी हा निर्णय काहीच विचार न करता घेतला आहे का? आणि अगं, तिला सी ई ओ बनवल्याने आपलं काहीच नुकसान नाही. मुलगी खरंच हुशार आहे. आणि तन्वी म्हणाली, हुशार की चालबाज? अर्जुन, याला तू हुशार म्हणतोस का? अरे, तिनं काय काय करून आर्यनला ट्रॅप केला आणि तुझ्यासारख्या माणसाला ब्लॅकमेल करून ती या पोझिशनपर्यंत जाते आणि तू तिला हुशार म्हणतोस? आणि ती आपल्या कंपनीमध्ये एंट्री करून काय प्रामाणिकपणे काम करेल रे? उलट आपल्या कंपनीला बदनाम करण्याचं काम करेल. तिनं कोणाशी हात मिळवणी केली असेल तर? अर्जुन, I can't believe की तू हे सगळं बोलत आहेस तिच्या बाजूनं. आणि अर्जुन म्हणाला, तनू, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? आणि तन्वी लगेच म्हणाली, स्वतःपेक्षा जास्त. पण अर्जुन, तुझ्या डोक्याचा अंदाज नाही मला. तुझ्यावर भरोसा डोळे झाकून ठेवते मी, पण मला तुझ्या हृदयाच्या तळाशी ठेवतोस, पण डोक्यात काय चाललं ते सांगत नाहीस. आणि मला इतकंच म्हणायचं आहे की निकीनं आर्यनला ब्लॅकमेल केले ते सगळे घाणेरडे फोटो दाखवून, आणि झाले असतील दोघेही एका रात्रीपुरते इंटिमेट, मग त्यात काय इतकं? त्याची किंमत तिला दे. अशा मुली पैशाच्या हपापलेल्या असतात. आणि अर्जुन तिला म्हणाला, नाही तनू, तिला पैसा नकोय. आणि तन्वी म्हणाली, मग ती आर्यनवर खरंच प्रेम करायला लागली की काय? आणि त्याचं मूलसुद्धा पोटात वाढवेल का? नॉनसेन्स. अर्जुन, तिला आर्यनविषयी जरासुद्धा दयामाया नाही.
ती मुलगी म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीची नाही आणि तुम्ही तिलाच पुन्हा कंपनीची सी ई ओ बनवणार आणि हे माझ्या समजण्याच्या पलीकडचं आहे. आणि तिच्या विरोधात असलेल्या सगळ्या पुराव्यांचं काय? आणि अर्जुन म्हणाला, तनू, सध्या तिच्याकडे आपल्यापेक्षा स्ट्रॉंग पुरावे आहेत टायगर विरोधात, त्यात ती मुलगी आहे. आपल्याला जास्त घाईमध्ये चुकीचं पाऊल उचलून चालणार नाही. सध्या तरी तिचं ऐकूया, म्हणजे ती कोणाला काही बोलणार नाही. आणि आता तू टेन्शन घेऊ नकोस आणि मलाही टेन्शन देऊ नकोस. मला जरा प्रेस कॉन्फरन्स हँडल करावी लागेल, कारण ही बातमी ऐकल्यापासून सगळ्यांनी आता गर्दी केली असेल ऑफिससमोर. आणि मी हा निर्णय असा तडकाफडकी का घेतला, नक्कीच याचं कारण जाणून घेण्यासाठी बिझनेस वर्ल्ड उत्सुक असेल. बाय बेबी, टेक केअर, तुझी आणि स्वीटीची काळजी घे, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि आता स्वीटीनं हे सगळं तन्वीच्या पाठीमागं उभं राहून ऐकलं. आणि तन्वीनं फोन ठेवला आणि तिची पाठ वळली आणि तिनं स्वीटीला बघितलं आणि तन्वीला मोठा धक्का बसला. आणि स्वीटी म्हणाली, काय झालं तू? आता तू निकीबद्दल काहीतरी बोलत होतीस ना, निकी आणि आर्यनबद्दल? तन्वी आता थोडीशी घाबरली आणि तिला म्हणाली, स्वीटी बेटा माझं ऐक, मी तुला समजावते. आणि स्वीटी म्हणाली, आतू मला काही समजून सांगायची गरज नाही. आतू, असं काय घडलंय ज्यामुळे मामा तिला सी ई ओ बनवत आहेत? ती मला फोनवर सुद्धा म्हणत होती की आता तिला जास्त इम्पॉर्टन्स मिळतील माझ्यापेक्षाही जास्त. आतू सांग ना मला काय झालंय? ती Aryan photo, bed share, intimate, तू काहीतरी बोलत होतीस, असं स्वीटी डोळ्यात पाणी आणून विचारत होती. आणि तिला एक अनामिक अशी भीती वाटत होती, जी भीती तिला आधीपासून वाटत होती. आर्यन तिच्या बोलण्यात येऊन काहीतरी भलतंसलतं करून बसू नये आणि तीच भीती आता खरी ठरते की काय असं वाटून आत्तापासूनच तिला घाबरायला झालं होतं. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा तू माझं ऐक, हे बघ काहीही झालं नाही, तू माझ्याजवळ ये, असं म्हणून तन्वीनं तिच्या हाताला पकडून तिला शांत करायचा प्रयत्न केला. आणि स्वीटी तिचा हात झटकून म्हणाली, नाही आत्तू, काहीतरी झालंय, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, प्लीज मला सांगा काय झालंय, माझ्यापासून काही लपवू नका, नाहीतर मला खूप त्रास होईल, असं म्हणून स्वीटी ओरडायला लागली, रडायला लागली. आणि गरोदरपणात मूड चेंज होतात म्हणतात ते तिच्या बाबतीत व्हायला लागलं आणि तिला कसं हँडल करावं तन्वीला सुचेना. आणि आता इकडे अर्जुन ऑफिसला अजून पोहोचला नव्हता आणि त्याच्या अंदाजाप्रमाणे सगळी मीडिया ऑफिसच्या बाहेर येऊन गर्दी करून जमली होती. अतुल सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होता आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, तुम्ही शांत व्हा असं म्हणत होता.
पण आता मीडिया सध्या तरी प्रेक्षकांना काहीतरी ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी उत्सुक होती. अर्जुनच्या ऑफिसचं दर्शन ती सारखे प्रेक्षकांना करत होते आणि अतुललाच विचारत होते, मिस्टर अतुल, तुम्ही तर देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे वजीर आहात. अर्जुन सरांची धोरणं, त्यांच्या पॉलिसी नक्कीच अनाऊन्स करण्याच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. मग तुम्हाला नक्कीच अर्जुन देसाई यांनी हा निर्णय असा तडकाफडकी का घेतला याबद्दल माहिती असेल. मग तुम्ही आम्हाला सांगा, काय कारण आहे हा निर्णय घेण्यामागे? आणि अतुल त्यांना म्हणाला, हे पहा, याचं उत्तर स्वतः अर्जुन सर तुम्हाला देणार आहेत. मला ती परमिशन नाहीच. तुम्ही थोडासा वेट करा. तुम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही. Arjun sir on the way आहेत. आणि अर्जुन सर स्वतः सगळ्यांना भेटणार आहेत, असंही तो म्हणाला. आणि इतक्यात आर्यनची गाडी आली आणि त्या सगळ्यांनी त्याचा पिच्छा पकडला. मिस्टर आर्यन देसाई, तुम्ही काय सांगाल? तुमच्या वडिलांनी हा निर्णय का घेतला? तुम्हाला असं वाटत नाही का त्यांच्यानंतर या कंपनीचा वारस तुम्ही आहात आणि कंपनीचा सी ई ओसुद्धा तुम्हीच असावं? मग अचानक कोणीतरी एखादी लेडीज सी ई ओ होणार आणि तुम्हाला तुमच्या वडिलांचा हा निर्णय मान्य आहे का? आर्यननं आता ब्लॅक गॉगल घातला होता, त्याच्या डोळ्यातले भाव कोणालाच दिसू नये म्हणून, नाहीतर त्याची चोरी लगेच पकडली गेली असती. कारण खूप कच्चा खिलाडी होता तो बिझनेसच्या बाबतीत आणि त्याला अजून खूप काही शिकायचं होतं, खूप दुनियादारी शिकायची होती. आणि आर्यन फक्त हसला, नो कमेंट, एक्सक्यूज मी असं म्हणून आतमध्ये निघाला. आणि लगेच सगळे रिपोर्टर आपल्या आपल्या कॅमेरासमोर आले आणि त्यांच्या पाठीमागं कुत्रं लागल्यासारखं घाईघाईत सांगायला लागले, देसाई इंडस्ट्रीजचे एकुलते एक वारसदार आर्यन देसाई सुद्धा हे सांगू शकत नाहीत की त्यांच्या वडिलांनी हा निर्णय अचानक का घेतला. मग आता काय आहे गुपित या निर्णयामागे हे तर अर्जुन सर आल्यानंतरच समजेल. तोपर्यंत आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा वगैरे वगैरे. आणि मीडिया असा काय आव आणत होती, जणू काही आगच लागली होती. आणि त्यांचंही चूक नव्हतं. अर्जुन सर जेव्हा स्वतः काही बोलतात, बिझनेस जगतात आगच लागत असते. आता निकी टी व्ही ऑन करूनच बसली होती आणि अर्जुन सर कधी तिचं नाव अनाऊन्स करतात याची वाट बघत होती. आणि आर्यनला तिनं कॅमेरा समोरून जाताना बघितला आणि हसली आणि म्हणाली, बच्चू आर्यन, तू कल्पनासुद्धा केली नसेल की तुला आपली पहिली भेट होण्याच्या अगोदरपासून माझ्या जाळ्यात कसा ओढायचा याचा मी प्लॅन करत होती. आपली पहिली भेट झाल्यापासून मी तुला ओळखत नाही, तर मी तुला त्या आधीपासून ओळखते आणि खरंच तू बच्चू आहेस. आता बघूच अर्जुन सर केव्हा येतात आणि केव्हा माझं नाव घेतात, असं ती तिच्या सिंघानिया कंपनीच्या ऑफिसच्या केबिनमध्ये बसून बोलत होती. आणि आता ऑफिसमध्ये सगळ्या एम्प्लॉईंची हीच चर्चा सुरू होती की कोण असेल देसाई इंडस्ट्रीजचा नेक्स्ट सी ई ओ आणि जेव्हा माझं नाव जाहीर होईल तेव्हा सगळ्यांना किती धक्का बसेल हे इमॅजिन करून निकी खुश होत होती. आणि आता इकडे स्वीटी खूप हायपर झाली होती. तिला कळून चुकलं होतं की आर्यननं निकीसोबत रात्र घालवली आहे, त्यात ती प्रेग्नंट राहण्याची शक्यतासुद्धा आहे आणि म्हणूनच मामा तिचं ऐकत आहेत. स्वीटी आता ऐकेना, मला आर्यनशी बोलायचं, मला मामाशी बोलायचं असं म्हणून हट्ट करायला लागली. तिनं आणि तन्वीनं अर्जुनला फोन केला आणि म्हणाली, अर्जुन, स्वीटीला सगळं कळलं आणि ती खूप हायपर झाली आहे, प्लीज तू पटकन ये. आणि अर्जुन म्हणाला, ओ नो, म्हणजे टायगर तिच्याशी अजून बोललाच नाही का? या मुलाला मी म्हणालो होतो की तिला विश्वासात घेऊन सांग. तनू, मी त्यालाच पाठवतोय, कारण इथे आता प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि मला येता येणार नाही. त्यानं आता आर्यनला फोन केला आणि म्हणाला, टायगर पटकन घरी जा, स्वीटीला सगळं कळलेलं आहे आणि ती हायपर झाली आहे, तिला सांभाळ. आणि मी तुला काय सांगितलं होतं, ही गोष्ट तू स्वतः तिला सांग असं म्हणाल होतो की नाही? तू माझं का नाही ऐकलं? आर्यन निराश होऊन म्हणाला, डॅड, मला भीती वाटली, मी काय करू, तिच्यासमोर जाण्याची सुद्धा हिंमत नाही होत, तिच्या डोळ्यात डोळे घालून बघायची हिंमत होत नाही, मग मी हे कसं बोलू तुम्ही सांगा. आणि अर्जुन म्हणाला, ओके, पण आता तरी तू घरी जा. आणि आर्यन म्हणाला ओके, आणि तो पुन्हा पाठीमागच्या गेटने निघाला आणि गाडीत बसून घरी गेला. आणि आता सगळ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ते अर्जुन सर गेटमधून आत आले आणि गाडीतून उतरले आणि पुन्हा मीडियावाल्यांनी त्याच्याभोवती गराडा घातला आणि पुन्हा त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात केली. आणि अर्जुन म्हणाला, एक मिनिट, हे माझं ऑफिस आहे आणि मी ऑफिससाठीच आलो आहे घरून, मी कुठेच जाणार नाही, आपण रिलॅक्स होऊन बसून बोलूया अतुल, असं म्हणून अर्जुन सर म्हणाले, आणि अतुल पटकन पुढे आला आणि सगळ्यांना म्हणाला, प्लीज कॉन्फरन्स हॉलमध्ये चला. आणि आता तन्वीनं शिकवल्याप्रमाणे मीडियाला कसं खुश ठेवायचं त्याप्रमाणे अर्जुन सरांनी सगळ्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था करायला सुरुवात केली. नाहीतर आधीचे अर्जुन सर मीडियावाले दिसले की त्यांना फाडून खायला उठायचे. त्यांचा तर प्रत्येकासोबतच छत्तीसचा आकडा होता पूर्वी. पण तन्वीनं ऑफिसमध्ये एंट्री केली होती आणि सगळ्यांना कसं हँडल करायचं आणि खुश ठेवायचं आणि आपला फायदा करून घ्यायचा हे अर्जुन सरांना तिने शिकवलं होतं. मग आता सगळ्यांच्या समोर कॉफीचे कप आले. अर्जुन समोर सुद्धा कॉफीचा कप आला आणि अर्जुन म्हणाला, I think he press conference आपण जास्त सिरियस न घेता आपण याला चॅट विथ कॉफी असं नाव देऊया. आणि सगळ्यांना थोडंसं हसायला आलं. मग कॉफी घेत घेत एक एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. सगळ्यांच्या मनातला एक प्रश्न रिपोर्टरने विचारला आणि म्हणाला, अर्जुन सर, आधी तर आम्हाला सांगा की तुम्ही हे पद का सोडताय? तुम्हाला आता हे हँडल होत नाही का? आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, माझ्याकडे बघून काय वाटतं तुम्हाला की मी हे हँडल करू शकत नाही का? नक्कीच करू शकतो. Age is only number. कामामध्ये आणि माझ्यामध्ये वय मॅटर करत नाही. पण हे करण्यामागे माझं काहीतरी खास पर्पज आहे आणि तो मी तुला सांग तुम्हाला सांगणारच आहे. आणि दुसरा रिपोर्टर म्हणाला, काय पर्पज आहे तुमचा यामागे? आणि अर्जुन म्हणाला, महिलांचा सन्मान, ऑनर ऑफ वुमन हा हेतू आहे माझा. एक मेल म्हणून मी खूप सक्षमरित्या ही कंपनी सांभाळली, पण आता एक महिला म्हणून जी कोणी या पदावर बसेल ती तितक्याच सक्षमपणे ही कंपनी सांभाळू शकेल असं मला वाटतं. आता निकी हे ऐकत होती आणि खुश होत होती. आणि अर्जुन म्हणाला, हे मला का सुचलं याच्याही मागे एक कारण आहे आणि ते म्हणजे सिंघानिया इंडस्ट्रीच्या C E O miss Nikki Chopra. इतक्या कमी वयात त्या सक्षमपणे ती कंपनी हँडल करत आहेत. एक स्त्री असून नुकतंच त्यांच्या कंपनीमध्ये आणि आमच्या कंपनीमध्ये एक प्रोजेक्ट सुरू आहे आणि त्यातूनच मला ही कल्पना सुचली की आपण आपल्या कंपनीत असं का करू नये. मी तर म्हणेन हा निर्णय मी खूप उशिरा घेतोय. मी खूप आधी हे करायला हवं होतं. मिसेस तन्वी देसाई यांनी काही काळ कंपनी हँडल केली आहे, पण त्यांनाही हा मान मिळाला नाही. आणि सध्या तरी वर्ल्डमध्ये मिस निकी चोप्रा अशा आहेत ज्या कमी वयात सी ई ओ आहेत.
आणि मलासुद्धा असंच एखादं रेकॉर्ड बनवायचं आहे. आणि भविष्यात मी तर वर्कर भरती करताना fifty percent male fifty percent female अशी पॉलिसी ठेवणार आहे. आणि आता सगळ्याला त्यांच्या निर्णयाचं कौतुक वाटलं. आणि आणखीन एक प्रश्न जो गुलदस्त्यातच राहणार होता तो एकाने विचारला आणि म्हणाला, मग कोण आहे ती लकी फिमेल जी तुमच्या इंडस्ट्रीची वर्ल्ड बेस्ट नंबर वन असलेल्या इंडस्ट्रीची पहिली फिमेल सी ई ओ होणार? आणि अर्जुन त्यांना हसून म्हणाला, are you want one more coffee? ती मिळेल, पण या प्रश्नाचं उत्तर आत्ताच मिळणार नाही, because यासाठी थोडा वेट करावा लागेल आणि एक मोठी पार्टी लॉन्च करूनच हे नाव अनाऊन्स होईल, कारण हे नाव खूप खूप स्पेशल आहे. आणि पुढचा प्रश्न आला, but Arjun sir, your son Mister Aryan Desai, त्यांना तुमचा हा निर्णय मान्य आहे का? आणि अर्जुन हसून म्हणाला, हा प्रश्न विचारून तुम्ही आम्हा पिता पुत्रामध्ये युद्ध लावताय का? तसे पुन्हा सगळे थोडेसे हसले आणि अर्जुन म्हणाला, तो सध्या शिकतोय, त्यामुळे तो अजून यासाठी तयार नाही असं मला वाटतं. आणि तसंही तो इन फ्युचर मालक आहे या कंपनीचा, त्यामुळे त्याला ती जबाबदारी खूप मोठी आहे. शेवटी सी ई ओ कोणीही असू द्या, अंतिम निर्णय कंपनीच्या ओनरचा असतो. अँड I think तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळालेली आहेत. एक्सक्यूज मी, असं म्हणून अर्जुन केबिनमध्ये निघून गेला. आणि आता पाठीमागून अतुल आला आणि त्यानं हवेत बॅट मारावी असे एकावर एक हात जोडले आणि बॉल मारण्याची ॲक्शन केली आणि म्हणाला, and the man of the match is the Arjun sir. Arjun sir, क्या बॅटिंग की है मीडिया वालों के सामने. आणि अर्जुन हसून म्हणाला, मी मी नाही बाबा. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर झूट मत बोलिये, डोक्यावरचे केस उगीच नाही गेले माझ्या, हे ना तुमचा अभ्यास करून करून गेले आहेत, पण अजूनही पूर्ण अर्जुन कळला नाही मला. <laughs> तसा अर्जुन खूप हसला आणि अतुल म्हणाला, पण मी आताच काय नाही विचारणार, हळूहळू कळेलच. आणि अर्जुनने तन्वीला फोन केला आणि स्वीटी कशी आहे ते विचारलं. तन्वी म्हणाली, अर्जुन ती ऐकतच नाही, मला तर भीती वाटते की पोटातल्या बेबीला काही होईल का काय. आणि अर्जुन म्हणाला, नो तनू, असं नाही होणार, मी येतोय. असं म्हणून अर्जुनसुद्धा घरी गेला. आर्यन नंतर उशिरा निघून सुद्धा अर्जुन सर आर्यनच्या सोबतच घरी पोहोचले. मग किती फास्ट गेले असतील याची कल्पना न केलेली बरी. आणि आर्यनला बघितला तशी स्वीटी बेभान झाली आणि त्याला म्हणाली, आर्यन तू मला फसवलं, तू माझा विश्वासघात केला, I hate you. बोल, कुठं कमी पडले मी तुझ्यावर प्रेम करण्यात, तू असं का केलं? आणि हे कधी केलंय? त्याच दिवशी ना, ज्या दिवशी तू तुझ्या तिच्यासोबत ड्रिंक करून तिचे लिपस्टिकचे डाग सोबत घेऊन आला होता. आर्यन आता खाली मान घालून गप्प बसला होता. आणि स्वीटी गरजून म्हणाली, बोल आर्यन. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी शांत हो, तसं तिनं आडवा हात लावला आणि म्हणाली, आज आमच्या दोघांमध्ये कोणीच बोलणार नाही. मला याच्याकडून उत्तर हवं आहे. आर्यन, मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे की हे सगळं खरं आहे का? आणि तुझ्या एका चुकीमुळे आज मामांवर त्या मुलीचं गुपचूप ऐकण्याची वेळ आली. बोल आर्यन, आता तुझं काय करू मी? मी इतकं सांगूनही तू माझं ऐकलं नाही. इतका मला त्रास दिला तू, आता त्या त्रासाची भरपाई तू कशी करशील? असा मान खाली घालून करशील का? आणि आर्यन तरीही आता म्हणत होता की स्वीटी, मी फक्त ड्रिंक केली, त्यानंतरचं मला आठवत नाही. आणि हे ऐकून स्वीटीनं आर्यनच्या खाडकन कानाखाली लावली. तसं तन्वी अर्जुन शॉक झाले, पण कोणाचीच हिंमत नाही झाली स्वीटीला अडवण्याची, कारण तिचा राग योग्य होता. ती पत्नी होती त्याची आणि ती नवऱ्याला वाटून घेण्याची कल्पना कोणतीच पत्नी करू शकत नाही. आणि स्वीटी म्हणाली, आता ती प्रेग्नंट राहिली तर? तर काय आर्यन? तर तुला मी डिवोर्स देणार. आणि आर्यन अजूनही म्हणत होता, प्लीज बेबी ऐक माझं, असं नको करूस, तू शांत हो. स्वीटी रागातच बेडरूममध्ये निघून गेली आणि दार लावून बसली. तन्वी अर्जुन तिच्या पाठीमागं गेले. तिनं स्वतःला काही करून घेऊ नये अशी भीती त्यांना वाटली. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी बेटा दरवाजा खोल. तरीही स्वीटी ऐकत नव्हती. आणि आता आर्यन म्हणाला, please baby, please open the door. तू हवं तितकं मार मला, पण तू खूप बोल मला, पण प्लीज त्रास करून घेऊ नकोस. दरवाजा खोल, तुला माझी शपथ आहे. आणि आता त्याची शपथ ऐकली तसं स्वीटीनं दरवाजाकडे खूप रागात बघितलं. आणि एक मन म्हणत होतं, खड्ड्यात गेली त्याची शपथ, दरवाजा नाही उघडायचा. पण त्याच्यावर प्रेम करणारं दुसरं मन, त्या मनासमोर ती हरली आणि गुपचूप जाऊन दरवाजा उघडला. आणि आता फक्त अर्जुन आत गेला आणि त्यानं दार लावलं आणि स्वीटीला म्हणाला, स्वीटी बेटा, don't be a panic, तुझा आर्यन फक्त तुझा आहे. स्वीटी म्हणाली, पण मामा त्यानं तिच्यासोबत बेड शेअर केला, हे फोटो आहेत ना, निकीवर मी विश्वास नाही ठेवत, पण ते फोटो सांगतात ना खरं खरं. आणि अर्जुन म्हणाला, यस, ते फोटोज खरं खरं सांगतात. असं म्हणून स्वीटीला त्यानं फोटो दाखवले. सुरुवातीला स्वीटीला काही कळलं नाही ते फोटो बघून, तिला रागच आला, कारण आर्यन खरंच तिच्या खूप जवळ होता. आणि नंतरच्या बेडवरच्या फोटोमध्ये मात्र निकी दिसत होती आणि तिच्या मिठीत तो जो कोणी त्याच्याकडे होता त्याच्याकडे बघून अर्जुन म्हणाला, तुला काय वाटतं बेटा, हा टायगर आहे का? स्वीटीनं आता डोळे पुसले आणि व्यवस्थित बघितलं. अर्जुनने फोटो झूम करून दाखवला आणि स्वीटीला काय समजायचं ते लगेच समजलं.
आणि आता ती गालात हसायला लागली आणि म्हणाली, मामा मी उगाच त्याच्यावर चिडले. आणि अर्जुन म्हणाला, उगीच नाही, तुझ्यावर अविश्वास दाखवण्याची शिक्षा आहे त्याची आणि ती त्याला एन्जॉय करू दे. चला आता हसा और इस बूढ़े दादाजी को एक प्यारी सी क्यूट वाली स्माइल दीजिए. आणि मामा असं म्हणून स्वीटी त्याच्या गळ्यात पडली. आणि बाहेर तन्वी आर्यनकडे खूप रागात तिची जळजळीत नजर घेऊन बघायची आणि आर्यनला मात्र फाशीची शिक्षा सुनावल्यासारखं वाटायचं.